हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर गुरुवार होता आणि अचानक मनात विचार आला की अकरा गुरुवारचं व्रत करायचं, कारण विचार तर मनात एक वर्षापासून होता, पण ते व्रत काही सहजासहजी होत नव्हतं. आणि आज पक्का निश्चय केला की काही हो पण आज हे व्रत करायचंच. तर ते कसं केलं व्हिडिओ कंटिन्यू करा, मी तुम्हाला पुढे सांगतेच. तर स्वामींच्या मंदिरात सकाळी चालले होते, कारण खूप दिवसातून आज एवढ्या सकाळी स्वामींचं दर्शन झालं, कारण सकाळी सकाळी कधी दर्शन होत नसायचं एवढ्या सकाळी. पण आज ठरवले की काही हो पण सकाळी जायचं, दर्शन घ्यायचं आणि आज हे व्रत करायचंच. तर सकाळी मंदिरात जाताना इथे पहिलं आम्हाला शिव मंदिर लागतं, तर पहिलं शिव मंदिरामध्ये आलो होतो. तर शिव मंदिरावर बेलपत्र वाहताना कधीही त्याच्या पाठीमागे जी गाठ असते ना ती आपण आपल्या नखाने तोडून टाकायची मग अर्पण करायचं, कारण तसं ते पावन होत नाही असं म्हणतात. आणि अकरा गुरुवारचं व्रत माझं भरपूर दिवसापासून करायचं चाललं होतं, पण ते काही सहजासहजी होत नव्हते. म्हणतात ना त्याला वरतूनच स्वामींची आज्ञा लागते तेव्हाच ते आपल्याकडून करून घेतात. तर आज सकाळी अचानक मनामध्ये विचार आला, सकाळची कामे आवरली होती आणि मनात आलं आणि मिस्टर ऑफिसला निघाले होते. मग त्यांना एक पाचच मिनिटासाठी बोलले की थांबा, मला पण मंदिरापर्यंत येऊ द्या. मग त्यांच्या ते काही थांबत नव्हते, त्यांना उशीर झालता, पण जबरदस्ती केली, थांबले. त्यांच्याबरोबर तिथपर्यंत गाडीवर गेले. महादेवाच्या मंदिरात गेल्यानंतर तीन टाळ्या नक्की वाजवा, कारण यामागे धार्मिक आणि वैज्ञानिक दोन्हीही कारणे आहेत. टाळी वाजून आपण देवाला वंदन करतो आणि सकारात्मक ऊर्जा मिळवतो. महादेवाच्या मंदिरात तीनदा टाळी वाज वाजण्यामागचा हेतू म्हणजे भूमाता, पाताळ आणि स्वर्ग तसेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या नमनाचं प्रतीक मानलं जातं. पहिल्या टाळीचा अर्थ असा होतो की भक्त देवाच्या चरणाजवळ आला आहे आणि दुसऱ्या टाळीचा अर्थ असा होतो की मी देवाला प्रार्थना करतो, त्याने मला माझा आशीर्वाद देऊन माझं सर्व दुःख दूर करावं. आणि तिसऱ्या टाळीचा अर्थ असा होतो की महादेवांना शरण आलो आहे, म्हणून महादेवाच्या मंदिरात गेल्यानंतर दर्शन घेतल्यानंतर नक्की तीन टाळ्या वाजवा. तर अशा पद्धतीने महादेवाचं दर्शन घ्यायचं, दर्शन घेतल्यानंतर तीन टाळ्याचा निनाद नक्की करा. तर इथे बघा हनुमान हनुमानाची पण मूर्ती आहे, शंकराची हनुमानाची आहे, गणपतीची आहे, दत्ताची आहे आणि महादेवाचं शिवलिंग आहे आणि बाजूला अन्नपूर्णा मातेची मूर्ती आहे, शनिदेवाची पण आहे. तर इथं सर्व मूर्ती आहेत आणि छान म्हणजे मंदिर आहे, जवळच आहे. इथं आल्यानंतर खूप छान प्रसन्न वाटतं. आणि यानंतर आम्ही आलो होतो त्याच्या थोडंसं अंतरावरच स्वामींचा मठ आहे. तर मग नंतर आम्ही इथे मठामध्ये आलो होतो स्वामींच्या, कारण अकरा गुरुवारचं व्रत करायचं म्हटलं ना आणि आपण जर काही संकल्प करून आपण असंच करत असलो तर हरकत नाही, पण आपण काही मनात इच्छा वगैरे धरून जर ते व्रत करत असलो तर संकल्प करायचा असतो पहिल्या गुरुवारी. एक नारळ, खडी साखर, अगरबत्ती, फूल वगैरे, पर काही असो अगर नसो, पण खडी साखर, नारळ, अगरबत्ती हे तुम्ही घ्यायचं असतं. पहिल्या गुरुवारी मठामध्ये, केंद्रामध्ये, तुमच्या आजूबाजूच्या मंदिरामध्ये जायचं असतं आणि तिथं आपण संकल्प करायचा असतो. पहिल्याच गुरुवारी करायचा, नंतर काही नाही. की स्वामींना आपल्या मनातली इच्छा सांगायची असते आणि मी जे हे ठरवलं आहे ती इच्छा पूर्ण होऊ दे आणि माझ्याकडून हे अकरा गुरुवारचं व्रत शेवटपर्यंत निर्विघ्नपणे पार पडू दे, असं आपण पहिल्या गुरुवारी इथे म्हणायचं असतं. आणि नंतर मग तुम्ही प्रत्येक गुरुवारी दर्शनाला येऊ शकता, तुमच्या इच्छेनुसार पुढे काय ते तुम्ही करू शकतात. आणि इथे मठामध्ये सकाळी चालतो आम्ही नऊ साडेनऊ वाजता, त्यामुळे बिलकुलही गर्दी नव्हती, कारण साडेआठची आरती होत असते. साडेआठच्या आरतीनंतर थोडी शांतता असते, त्यानंतर साडेदहाची आरती असते, त्यावेळेला खूप गर्दी होते. पण साडेनऊ हा मध्य काळ असल्यामुळे एकदम खूप शांतता होती, इतकं प्रसन्न आणि शांत असं वाटत होतं, कारण सकाळची वेळ होती. आणि माझ्याकडूनही एवढं सकाळी कधी येणं होत नाही मंदिरात, कारण मुळा मुलांची शाळा, मिस्टरांचं ऑफिस, घरातलं पण सकाळी आम्हाला पाणी येतं, तर एवढं सकाळी सकाळी नाही होत शक्य, कधी काही कार्यक्रम वगैरे असला तरच यायला होतं. तर इथं आल्यानंतर पहा, येणारे जाणारे, काही ऑफिसला जाणारे, ड्युटीला जाणारे लोक सकाळी त्यांच्या बॅगा वगैरे त्यांच्याकडे होते, दर्शनासाठी येत होते. तर इथं मग स्वामींना आणलं होतं मी काय आपलं फुलं, नारळ वगैरे हे ते, तिथं संकल्प केला आणि स्वामींच्या चरणाजवळ समर्पित केलं. तर अशा पद्धतीने मग दर्शन वगैरे घेतलं, इथं स्वामींना मुजरा केला आणि स्वामींच्या मठामध्येच नारळ वगैरे भेटतं, पण सकाळ असल्यामुळे काही मिळालं नाही. मग मंदिराजवळ येऊनही मिस्टरांना परत पाठवलं साईडला दुकानाकडे, तोपर्यंत मी इथं जप वगैरे केला आणि थोडा वेळ थांबले. दर्शन वगैरे घेतल्यानंतर मग त्यांनाही ऑफिसला जायचं होतं, ते त्यांच्या मार्गाने गेले आणि मी पण माझ्या मार्गाने. मला थोडंसं कॉर्नरपर्यंत सोडलं त्यांनी आणि मग ते गेले त्यांच्या ऑफिसला. त्यानंतर मग मी घरी आले, माझं सकाळचं काय आवरलं बिवरलं हे केलं आणि नंतर मग साडेपाच नंतर संध्याकाळी पूजा करायला घेतली. तर अशा पद्धतीने इथे स्वामींच्या पूजेची सुरुवात केली होती. चौरंगाच्या खाली मी स्वास्तिक काढलं होतं, स्वास्तिक काढून त्यावर चौरंग ठेवला होता, त्यावर ऑरेंज कलरचा म्हणजे भगव्या कलरचं हे वस्त्र ठेवलं होतं. दोन्ही बाजूला तांदूळ ठेवून त्यावर हळदी कुंकू टाकून तुपाचा आणि तेलाचा दिवा पहिला लावला होता, पहिला दिवा प्रज्वलित केला होता. त्यानंतर इथे मी स्वामींच्या मूर्त्या ठेवल्या होत्या. माझ्याकडे दोन मूर्त्या आहेत, एक मला भेट म्हणून दिलेली आहे, त्यामुळे आता आपल्याला भेट आल्यानंतर ती कशी घराबाहेर काढणार ना, त्यामुळे मग एक पितळी आहे आणि एक ती वेगळी संगमरवरी टाईप आहे, तर त्या दोन्हीही मूर्त्या मी ठेवल्या.
आणि अशा पद्धतीने मी साधी सोप्या पद्धतीने मी इथे व्रताची पूजा मांडली आणि अशा पद्धतीने मी व्रताची सांगता म्हणजे सुरुवात केली. तर सुरुवातीला पहिल्या मी स्वामी समर्थाच्या माळी करून घेतल्या. सुरुवातीला काय करायचं असतं ना, म्हणजे तारक मंत्र आहे हा अकरा वेळा म्हणायचा असतो आणि स्वामी श्री स्वामी समर्थ जप अकरा माळी करायचा असतो. पण जर तुम्हाला एवढं शक्य नाही झालं तर तुम्ही सुरुवातीला एक एक माळ आणि एकदा एकदा आणि शेवटी एक एक माळ आणि एकदा तारक मंत्र म्हणलात तरी पण हरकत नाही. पण अकरा माळी केल्या तर खूपच छान. तुम्ही जर अकरा माळी तारक मंत्र म्हणजे अकरा वेळा तारक मंत्र आणि अकरा माळी स्वामी समर्थांचा जप जर केला तर खूप छान. त्यानंतर मग मी ग्र आपलं पोथी वाचली, जप केला, तारक मंत्र म्हटले आणि म्हणजे पहिला तारक मंत्र म्हटले, जप केला, नंतर पोथी वाचली, त्यानंतर इथे आरती केली. आणि अशा पद्धतीने मी साध्या सोप्या पद्धतीने पूजा मांडली होती. कारण खूप गडबड पण म्हणजे उशीर साडेपाच वाजले होते, पूजेतही वेळ जाणार होता आणि पहिलाच दिवस असल्यामुळे जप वगैरे ते सगळं करायचं म्हटलं कसेही दोन तास निघून जातात. मग त्यामुळे मी जास्त काही हे केलं नव्हतं, पण माझ्या पद्धतीने करायचं तसं मी केलं होतं. तर अशा पद्धतीने पूजा केली. धूप, दीप, दिवा, बत्ती, शंख, घंटा, घरात होती तीच फळं ठेवली आणि खडी साखरेचा प्रसाद ठेवला. अशा पद्धतीने मी स्वामींचं अकरा गुरुवारचं व्रत केलं. आणि त्यासाठी मग मी पहिली आहे ना मुगाची खिचडी बनवून घेतली पिवळ्या कलरची, कारण स्वामींना पिवळा कलर खूप आवडीचा आहे आणि खिचडीही खूप म्हणजे मुगाची खिचडी आवडीचीच असते. म्हणून मग मी स्वामींना बिना लसूण बिना कांद्याची मुगाची खिचडी केली आणि तो प्रसाद ठेवला. तर अशा पद्धतीने माझं अकरा गुरुवारच्या पहिल्या व्रताची सुरुवात मी केली आजपासून. तर कसं वाटलं तुम्हाला माझं हे व्रत नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही एकदा जरूर करून पहा, कारण मनापासून आणि श्रद्धेने स्वामीची सेवा कराल, हे व्रत कराल तर खूप अनुभव येतात. आणि या अगोदरही मी केलेला आहे आणि स्वामींची सेवा तर मी आज वीस वर्षापासून करत आहे. कधीही काही मागू नका, फक्त श्रद्धेने आणि मनापासून करा. नक्कीच बघा तुम्हाला स्वामींचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहील आणि सदैव गुरुबळ आणि दैवशक्ती आपल्या पाठीशी कायम राहते आणि स्वामींची निरंतर कृपा आपल्यावर होते. असं स्वामींचा अगाध महिमा आहे. नक्की तुम्ही याचा अनुभव घेऊन पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. कुठून व्हिडिओ पाहतात नक्की कमेंट करा, म्हणजे तुमच्या कमेंटवरून मलाही कळेल की तुम्ही कुठून व्हिडिओ पाहतात, कोण माझे व्हिडिओ पाहतं, मलाही छान वाटेल. आणि नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असेच छान मला जी माहिती आहे आणि जी तुमच्याही उपयोगाची ठरेल ती नक्की तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा माझा प्रयत्न असेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की एक कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असाल तर एक लाईक नक्की करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.